हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? काल सगळ्या जणींनी संक्रांतीचा सण जो आहे तो साजरा केला असेल. खूप साऱ्या जणींनी हळदी कुंकाचे कार्यक्रम केले असतील, एन्जॉय केला असेल. पण काही जणींच्या अडचणी असतील आणि त्यांचे जर राहिले असतील तर आता जी रथसप्तमी येईल ना, फेब्रुवारी महिन्यामध्ये आहे, तिथंपर्यंत तुम्ही कधीही मंगळवार शुक्रवार हे जे दिवस आहेत ते हळदी कुंकवाचे, तुमचं राहिलेलं जे काही पूजा वगैरे आहे ते सगळं करू शकता. ते एक बरं आहे बघा या संक्रांतीच्या सणाचं मला आवडतं की कधी काय कुठल्या गोष्टीमुळे जर आपलं राहिलं असेल तर आपण एवढ्या दिवसामध्ये ते सगळं करू शकतो. बाकीचे सण तसे नाहीत, त्या दिवसालाच महत्त्व आहे जास्तीत जास्त बघायला गेलं तर. पण संक्रांत एक अशी आहे की ती तुम्ही पुन्हाही करू शकता. त्यामुळे ज्यांचे मिस झाले त्यांनी बिनधास्त येणारे पुढचे जे दिवस आहेत पंधरवडा त्याच्यामध्ये करू शकता. मी सकाळ सकाळी सुरुवात केलेली होती स्वयंपाकाला. आज मुळात सांगते की डबे नव्हते, कारण किट्टो आणि आर्यन दोघांना पण होत्या सुट्ट्या. दादा दुपारी येतो म्हणले जेवायला, त्यामुळे त्यांचं एक मला टेन्शन नव्हतं. मी उठल्या उठल्या ना माझी देवपूजा जी आहे ना ती पहिला करून घेतली आणि त्याच्यानंतर मी लगेच लागलेले होते स्वयंपाकाला. मला विचारलं जातं देवपूजेला, ताई तुला किती वेळ लागतो? हे बघा, रेग्युलर जर पूजा असेल आपली, जी नित्य आपण डेली करतो ना, ज्याच्यामध्ये देव फक्त आंघोळ घालून घेतो आपण, घासत नाही वगैरे, त्याला मला एक तास लागतो. पण ज्या दिवशी मी सगळं बाहेर काढते, सगळी देवाची भांडी वगैरे क्लीन करते ना, त्या दिवशी मात्र मला खूप वेळ जातो, कमीत कमी दोन तास लागतात. पण डेलीची रेग्युलर जर पूजा म्हणली तर एका तासामध्ये होऊन जाते.
मार.
माझं उमलायचं वाटतं.
उमला नको नको नको, ना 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 आहेत त्या.
पप्पाच्या वरचं लावलंयस तू बाबा.
अगं काल उमलल्या त्या.
हे तर घेऊ का?
हा ते उमलल्या.
हे घेते.
कोण म्हणलं?
तुझी एक मावशी म्हणत होती.
हम्म, मध्ये कांड्या तसं राहते, येत नाही त्याला.
त्या कांड्याला येतंय मन.
नाही येत ग, मला विचारतो.
फुलं आणली तुमची.
ही फुलं का काढलीस?
का? ही फुलं झाली की आता.
रडू नको बाळा, तुला अजून फुलं देऊ.
रडू नको बाळा, मी तुला अजून झाडं देते.
अगं सोनू,
मला एकदा सांग, तुमची फुलं तोडायची का नाही तोडायची?
तोड की तुला खरं बाकी तोडायला सांगितली होती मी, ते ते ह्याची शोची तोडायला सांगितली नव्हती.
शोचे काय शोल आणलेत का? मी काय घ्यायला नको?
बघू दे की.
चार फुलं ठेवून आले, चार फुलं तुमची, दोन फुलं माझी.
ए.
नाही, माझ्या टेरेसवर झाडं काढा तुमची.
एक तर घ्यायचं घ्यायचं बरं, धमकी आहे मला.
केव्हाही मी फुलं तोडली की फक्त एवढंच असतं. आता जे बोलले ना तुमचे दादा, मी ते रेग्युलर ऐकत असते, पण काही फरक पडत नाही. मी ते उठायच्या आधी जाऊन येते आणि मी त्यांना लवकर उठवत नाही सकाळचं, कारण का दिवसभर पण त्यांना पाठ टेकवायला हे नसतं, दिवसभर पण काम असतं आणि संध्याकाळी आल्यानंतर मग आपलं काहीतरी असतं. त्यामुळे मी विचार करते की सकाळी थोडंसं लेट झोपू दे, कारण आता इथून मग ते आवरून जातील कामावरती. मी सुरुवातीला पुरण ना अशा पद्धतीनं वाटून घेते, पूर्णपणे ना मॅशरनं मॅश करून घेते आणि मग गूळ घालते. हा गूळ एक आपली सबस्क्रायबर ताईचा आहे, ओरिजिनल प्युअर गूळ आहे, पण हा गूळ ना फोडायला लई त्रास देतो, त्यामुळे मी आयडिया काय केली की अशा पद्धतीनं त्याला फोडून घेतले. बऱ्याच जणांना असं वाटतं की कोल्हापूरला गूळ जो आहे तो ओरिजिनल मिळतो. हे बघा, कोल्हापूर हे गुळासाठी प्रसिद्ध आहे किंवा चांगला आहे, पण असं कोण म्हणलं की कुठं भेसळ मिळत नाही किंवा कोण भेसळ करत नाही, असं काही नाही आहे. इकडं गूळ भरपूर मिळतो, पण भेसळ ही असतेच. जसं तुम्ही ओळखीनं, आता या ताईंचा गूळ जो आहे हा प्युअर गूळ आहे, तसंच आपण एखाद्या ओळखीने घेऊ शकतो. अन्यथा तुम्ही असं समजू नका की बाबा कोल्हापूरचा आहे म्हणजे त्याच्यामध्ये भेसळ नसणार आहे. भेसळ ही ब म्हणजे हल्ली जर बघायला गेलं तर प्रत्येक ह्याच्यात भेसळ ही असतेच असते. आता मी थोडंसं पुरण जे आहे ते शिजवून घेतलेलं आहे, साखर टाकली. बऱ्याच वेळेला साखर कोण घालतं कोण न घालतं, मला कमेंट आल्यापासून ना मी साखर आणि थोडंसं गूळ एवढं ॲड करते. काल ना व्हिडिओमध्ये मी जेव्हा चिवच्या बोटाला जे उठलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवलं, बऱ्याच जणींनी त्याच्यावरती त्यांची मतं जी आहेत ती कमेंट स्वरूपात मांडली. काही जणींचं असं म्हणणं होतं की ताई ते व्हायरल आहे, सध्या मुलांना ते होतच आहे. कोण म्हणतं की ॲलर्जी आहे, तर कोणा ताईंचं असं म्हणणं होतं की ताप वगैरे जर आला तर ते होतं. आता माहीत नाही कशा पायी होतं. आरूला होतं पायाला, पण काय झालं ना की सायकलची जी चेन असते ना त्याच्यामध्ये ते अडकलं आणि ते तुटून गेलं. त्याच्यानंतर पुन्हा ते उठलेलं नाही. आणि काही ताईंनी तर असं सांगितलं की त्याच्यावर लवकर इलाज करा, नाही तर ते अंग भरून पण उठतं. आणि माझी रेग्युलर जी ताई आहे तिनं पण असंच सांगितलेलं होतं की तिच्या मैत्रिणीचा अनुभव वगैरे. तर बघायला गेलं तर बघा ते दिसतं एकदम छोटं. चिवला विचारलं मी ते दुखतंय का, त्रास होतोय का, तर चिव काय म्हणते की दाबल्यानंतर दुखते. असं होता. काल बऱ्याच जणींनी डॉक्टरांचे म्हणजे नावं जी आहे ती सजेस्ट केलेली आहेत. एक दोन जागी जे आहे ते जाऊन तिला योग्य ट्रीटमेंट वगैरे देऊन आणण्यात आलेली आहे. शेअर करी मी थोडक्यात थोडकं तुम्हाला पुढच्या साईडला. ही बनवत आहे मी कटाची आमटी. कटाच्या आमटीसाठी तुम्ही बघितलेलं आहे एकदम हे. आणि गावाकडे काय करतात ना की चुलीवर करतात, त्यामुळे एक कांदा चुलीमध्ये ढकलून देतात, तो काळा झाला की तो काढतात, चेचतात, आमटीला घालतात. पण अशी नॉर्मल आमटीसुद्धा चवीला लागते, तशी पण आमटी चवीला लागते. त्या घातलेल्या कांद्याच्या आमटीचा जो कलर आहे ना तो थोडासा काळपट कलर येतो.
काय म्हणतात?
नको. तर आर्यनने मला गिफ्ट दिलंय आज. थांबा बाबा पालखी सगळ्या ह्याच्यात. काय ही चार मासं, काय करू मासे घेऊन?
ठेव की चांगलं. तळ नाही करा म्हणते.
ए बाबा दे, ठेव देतो वर.
आर्यनच्या हातामधील जी बॉटल आहे ती परवाच माझं कस्टर्ड संपलं, नवीन कस्टर्डचं पॅकेजिंग ओतायच्या आधी मी कुठलंही क्लीन करते म्हणून ती बाटली आपली मी क्लीन केलेली होती आणि तीच क्लीन केलेली बाटली माझी गायब होती. मला वाटलंच या पोरांनी नेली असेल, म्हणलं नाही उद्या आणा येईल. तर आता त्याच्यामध्ये पाणी भरून दोन तीन छोटे मासे सोडलेले आहेत, मनी प्लांट कट करून आणलेला आहे. आता तुम्ही विचार करा, बॉटल खूप गरजेची होती, फायद्याची होती, एकतर काचेची आहे, त्याचा वापर याने अशा पद्धतीने केलेला आहे. काल एका ताईची कमेंट जी होती ती कमेंट वाचल्यानंतर माझं पण मन भरून आलं की सोनाली, मुलं जवळ आहे तोपर्यंत प्रेम करून घे, लाड करून घे, पुन्हा पाखरं उडल्यागत आपली मुलं उडून जातात, कारण शिक्षणासाठी बाहेरगावी त्या ताईंचा एक मुलगा गेलेला आहे, दुसरा जाणार आहे. त्याजवळ बोलतानाच अजून आमचा खूप वेळ आहे, पण माझं मन आताच भरून येत होतं ज्यावेळेला ती कमेंट वाचत होती तेव्हा.
आणि एक्स्ट्रा होता.
फुलांचा
मग ही फुलं मला सुकल्यात म्हणून कोणी पण सांगू दे आणि ही उमलल्यात म्हणून कोणी पण सांगू दे.
दीदी तू सांग आता खरं खोटं.
हां, तू सांग दे ते, चल. हां, ही फुलं अर्धा आहे का नाही?
नवरा बायकोच्या भांडणामध्ये पण दुसऱ्याला पडायचं नसतं.
हे फुलं अर्धा आहे का नाही का? हे पूर्ण उमलते, लक्षात ठेवायचं. तर जीव खातीस की माझा, कंजूस विंजूस म्हणून काय मितीस की.
आता हसायला लागले.
तुला काय काम नाही का ठोकी?
पूजेला बसल्या का बसा.
लाईट लाव ग देवघरातली.
बऱ्याच ठिकाणी जर संक्रांती बघायला गेलं ना, म्हणजे ही वाण जे आहे आपलं लोटकी बोळकी, ही आदल्या दिवशी पूजली जाते, म्हणजे भोगी दिवशी. आमच्यामध्ये भोगी दिवशी पण काही जण पूजतात आणि काही जण संक्रांती दिवशी करतात. म्हणजे जर जमलं तर तुम्ही आदल्या दिवशी करू शकता, पण मला आदल्या दिवशी जमलंच नाही. जसं तुम्ही मी कालचा व्हिडिओ शेअर केलेला आहे ना, त्यामध्ये मला नाही जमलं, म्हणून मी सकाळी आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर पहिला थोडंसं पोळ्यांचं करून घेतलं. आता पोळ्या लाटायच्या मी तशाच ठेवलेल्या आहेत आणि पहिला म्हणलं हे सगळं भरून घ्यावं. आपला ववसा जो आहे, ववसा म्हणजे तो पानाचे विडे वगैरे जे आहेत. आता बऱ्याच जणांच्या तो ववसा वेगवेगळा असतो. आपल्यामध्ये जो ववसा आहे तो पंचवीसचा आहे, म्हणजे पाच जिन्नस जे आहेत ते ठेवल्यानंतर प्रत्येक वस्तू जी आहे ती पाच पाच लागते एका पानावरती. आता बघू शकता पाच पानं घेतलेले आहेत, अशा हिशोबानं आम्ही पंचवीस पानं घेतो. आणि पंचवीस खारका, पंचवीस खोबऱ्याचे तुकडे, पंचवीस बदाम, पंचवीस लवंगा, पंचवीस वेलदोडं. याच्यामध्ये कोण सुपाऱ्या ठेवतं पंचवीस, कोण हळकुंड ठेवतं, आपल्याकडे जे अवेलेबल. आता मी काय केलं, गेल्या वर्षीचं जे होतं ना तेच घेतले, कारण प्रत्येक वर्षाला आपण ते नवीन आणायचं आणि एवढं काय करायचं. मी काय केलेलं, सगळं भरून ठेवलेलं आणि फ्रीजचा वरचा जो आपला डीप असतो ना त्याच्यामध्ये हा डबा टाकून दिलेला होता. आधीच्या पण छोट्या फ्रीजमध्ये पण तिथंच होता, त्यामुळं ते मला व्यवस्थित मिळालं, कुठेही कीड वगैरे लागलेले नाही. तुमच्याकडे जर असं असेल साहित्य ओटीला वगैरे घालण्याचं किंवा इतर वेळीसुद्धा लागणार असेल तर डीपला एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा फ्रीजमध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये सारून द्या, त्याला अजिबात कीड लागत नाही आणि तुम्ही ते वर्षानुवर्ष वापरू शकता. कारण हे काय वस्तू खराब वगैरे होत नसतात आणि दर वर्षाला ते नवीन आणायचं, मग ते असंच कोपऱ्यामध्ये पडून जातं, मग त्याला कीड लाग वगैरे होते. असो, आजची माझी जी पूजा आहे ती सगळी सकाळीच झाली. टोटली ववसा पूजणं म्हणा किंवा संक्रांती पूजणं म्हणा, आणि त्याच्यानंतर मग मी गेलेले होते पुरणपोळी बनवायला, कारण सगळं करून मी फक्त पोळ्या मागं ठेवलेल्या होत्या. जेव्हा कधी मी पुरणपोळीचा स्वयंपाक शेअर करते तेव्हा मला एक तरी कमेंट अशी असते की ताई तुम्ही तेलाच्या पोळ्या करत नाही का? तर नाही करत. आणि मी खरं सांगते मला ते जास्त जमत नाही. एकदाच केलत्या मी आधीच्या घरामध्ये, काहीतरी कार्यक्रम होता आणि त्यावेळेला शेजारच्या कर्नाटकी ताई आहेत त्या दोघी तिघी जणी आलेल्या होत्या आणि त्यांनी केलेलं होतं, त्यांना ते जमलं, कारण त्या रेग्युलर जे आहे ते त्यांचं तेलाचेच असतात. मी त्यावेळेला बऱ्याच वेळेला असं लाटण्याचा प्रयत्न वगैरे केला, पण मला तेवढं जमत नव्हतं, कारण ती पीठ एकदम पातळ असतं, पुरण पण बऱ्यापैकी पातळ असतं, त्यामुळे तेवढं मला नाही जमत. पण एकदा कधीतरी ट्राय जरूर करेन, कारण कुठलीही गोष्ट जमत नाही म्हणून आपण सोडून देत नसतो, तर शिकत असतो. तर ते एक राहिलेलं आहे माझं शिकायचं. म्हणजे मी ट्राय केलं होतं पण मला तेवढं नाही जमलं जसं त्यांना जमतं, जे करणार आहेत ना त्यांना जमतं ते.
आणि मला यूट्यूबमधूनच एका ताईची आपल्या जी कमेंट होती त्यातून जी मिळालेली टीप आहे ती तुम्हाला देईन. तुम्ही समजा विदाऊट तेलाच्या माझ्यासारख्या जर पिठाच्या पोळ्या करत असाल तर एक लक्षात ठेवा, तुमचं कणिक जे आहे ती कधी पण जर घट्ट झाली तर आता ज्या पातेल्यामध्ये तुम्हाला माझी कणिक दिसत आहेत ना त्याच पातेल्यामध्ये पाणी ओतून ठेवायचं. पाणी ओतून एक दहा ते पंधरा मिनटं कणिक जी आहे ते पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि त्याच्यानंतर पुन्हा काढून तेल लावून मळून घ्यायची. एकदम सुपर मऊ लुसलुशीत आपली कणिक तयार होते. जी टिप्स मला आपल्याच ताईंकडून मिळालेली होती, म्हटलं चला तुम्हाला शेअर करूया, कारण नवशिकी भरू म्हणजे भरपूर असतात, नवीन लग्न झालेले असतात, कोणाला जमत नसतं. आता मला बघा अजून तेलाची पोळी जमत नाही, असंच असतं प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे थोडक्यात थोडक्यात ज्या काही टिप्स असेल त्यावेळेला तुम्हाला त्या मी देत राहते. असो, माझा स्वयंपाक जो आहे तो आजचा तयार झाला आहे. आता पहिला नैवेद्य दाखवून घेणार आहे. आपल्याकडे जेव्हा सगळं मांडलं जातं, आपलं वौसा पूर्ण मांडला जातो, पूजा केली जाते, त्याच्यानंतर जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो ना तर लगेच बरेच जण देवाला वौसून घेतात. आणि मी काय करते की संध्याकाळच्या टायमिंगला, कारण तुम्ही दरवर्षी बघताय मी संध्याकाळच्या वेळेलाच व्हिडिओ हे करते, पण ह्या वर्षी काय कोणास ठाऊक मनात आलं, म्हटलं सकाळीच आपण पूजा करायची. क काही गोष्टी ज्या असतात ना त्या आपण काही करत नसतो, करून घेणारा देव असतो. तशा पद्धतीने मी सकाळीच जे काय देवाला ओसायचं आहे ते ओसलं, तुळशीला ओसायचं आहे तुळशीला नैवेद्य दाखवणं म्हणा, घरातल्या देवांना नैवेद्य दाखवणं म्हणा, की माझं जे संक्रांतीचं जे असतं पूर्णपणे हे माझं सकाळीच यावर्षी झालेलं होतं. आणि म्हणून मी म्हणेन की देवाचे खूप खूप आभारी की माझ्याकडून हे सगळं सकाळीच करून घेतलं.
चला ताईनो, आता किती वाजलेले आहेत? साडेबारा. आता इथून पुढे घरातली कामं जे काय आवरायचं आणि पुन्हा संध्याकाळी आणि हळदी कुंकू वगैरे असणार आहे. आता मेन जे होतं आपलं घरातल्या घरात आणि घरातल्या देवांना ववसायचं ते पण मी घेतलं ववसून. तर आता व्हिडिओचा एंड करते, साडी चेंज करते. हा सकाळपासून साडीवर आहे.
ए तू नमस्कार केला घरात ना, पाया पडला तुम्ही?
होय. फोटोच्या पडले पप्पा याचं काय काम आहे सकाळ उठून खायला खायला बाईकला बाहेर उठ. सांग की.
असू दे की,
नाही ग, दरवेळी जातोय पप्पांसोबत. अरे मग तुला काय बघायला, तू पण चाललं ना.
तो पण पप्पा संग झालाय ना.
चल तिकडं. ऐकू रेड्याच्या समोर माझी ताकद काय करते. बाबा सांगा की हो.
हे जे टायमिंग आहे हे जवळजवळ साडेचारचं टायमिंग होतं, कारण कमेंट आल्यानंतर ज्याच्या ज्यामध्ये जे नावं रिकमेंडेड होते तिकडं निघाले ते.
एका कंपनीतनं निघालेलं मटेरियल आहे.
मम्मी आपलं कुठं आहे?
हाय बघ फ्रीजमध्ये बघ ते पिवळ्या डब्यात.
थांबा तो.
हा प्लास्टिकचं आहे ना, छान आहे की दिसायला,
तेच म्हणले ह्याच्या काचेत काचेच कसं
काच सारखं. तरी म्हणले ह्याच्या हातात कसं काय दिलंय.
तिळगुळ घे गोड गोड.
हम्म
तिळगुळ घ्या गोड गोड.
ओके, म्हणजे सोनं म्हणजे घे काय तिळगुळ घे गोड गोड बोल.
तिळगुळ गोड गोड.
आमचं तर तिळगुळ घे गोड गोड बोल.
तिळगुळ घे गोड गोड.
हे केक खाऊन टाकलं. चिव डॉक्टर काय म्हणाले?
त्यात कसलं तरी लिक्विड ऍड केले.
हा, ह्या गोळ्या दिलेत.
तिळगुळ घ्या गोड बोला.
रे देवा, थांबा ना, आमचं तिळगुळ न्या की तुम्ही.
तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ घे गोड बोल, घे गोड बोल. अगं ती बाउल त्यांनाच दिलं वे, ती बाउल.
कुठलं ते नाही अशामध्ये तिळगुळ घ्या गोड बोला.
आणि जोर जोरात भांडा.
मम्मी सत्य झाला.
हा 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 हा.
आयुष्यमान भव.
गार गार जेवण.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
बास की तो.
आशीर्वाद.
दोन बास आहेत ती जावा मना करते.
दे दे दे. तिळगुळ घे गोड गोड बोल. धर.
मी आणि आरू भांडणार आहे हो.
तिळगुळ घे गोड गोड बोल.
आरूने माझं तिळगुळ सांडलाय.
अगं बाई, चिमणा आले वाटायला बघ किती केवढं
तुला धर बाळा. हातात घ्यायचं तुला, हातात घ्यायचा असं धरा.
ए आरू ये इकडं.
शान आहे हे.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
थांब, माझ्याकडनं बंधर बाबा, माझ्याकडनं बंधर. तिरगुळ घे गोड बोल. हे गोड आहे बरं का, समाधान आहे ही शांत आहे ले.
हे नुसता खाऊ पसऱ्या बघ ह्यो.
हे बघ.